कोकणात शिमग्याला जाऊन बोंबा मारायच्या असतात यात काही नवल नाही, पण त्यापेक्षा जास्त बोंबा आता गणपतीत सरकारच्या नावाने मारायची सवय गेल्या दहा वर्षात konkani माणसाला पडली आहे. त्याचे कारण पण तसे जागतिक कीर्तीचे आहे. रस्त्याचे कसे रस्ते लागतात याची ही मोठी गोष्ट आपण या छोट्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी रुपाली कोरडे, टाईम महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. mumbai goa highway चारशे एकाहत्तर किलोमीटरच्या हायवेच्या रुंदीकरणाचे काम दोन हजार अकराला राज्यात congress राष्ट्रवादीची सत्ता असताना सुरू झाले. त्यानंतर राज्यात भाजप शिवसेनेचे सरकार आले, ते गेले आणि shivsena congress राष्ट्रवादीचे सरकार आले. त्यानंतर पुन्हा आताचे महायुतीचे सरकार आले. सरकारे आली, सरकारे गेली, मंत्री बदलले, मुख्यमंत्री बदलले, पक्षही फुटले. दर अधिवेशनात यावर चर्चाही झाल्या, पण महामार्ग काही झाला नाही. अत्यंत दयनीय अवस्थेत असलेल्या या हायवेवर तेरा वर्षात तब्बल तीन हजारहून अधिक जणांचे बळी गेलेत. न्यायालयाने तर वारंवार सरकारची लक्तरही काढली, पण परिस्थिती काही बदलली नाही. देशात भाजपचे सरकार आल्यापासून दिवसाला देशात चाळीस किलोमीटरची रस्त्याची निर्मिती होते असं सांगितलं जातं, पण मुंबई गोवा महामार्ग पुढच्या चाळीस वर्षात तरी पूर्ण होईल का हे सध्या कोणीही सांगू शकत नाही. maharashtra आणि गोव्याला जोडणारा हा मार्ग पुढे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या राज्यांनाही जोडतो. दरवर्षी चाकरमानी गणेशोत्सवासाठी आपली गाडी घेऊन अथवा एस टीने प्रवासाला लागले की पाच तासांचा प्रवास पंधरा तासाचा कसा होतो याचा अनुभव konkani माणूस दरवर्षीच घेतो. निवडणुकीआधी konkani माणसाची नाराजी नको म्हणून मुख्यमंत्री eknath shinde यांनी गुरुवारी याबाबत तातडीची बैठक सह्याद्रीवर बोलावली होती. खड्डे बुजवा असे आदेश यापूर्वी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले आहेत, पण तरीही यांनी काहीही परिस्थिती बदलेल असे चित्र दिसत नाहीये. मुंबई महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात जास्त दबदबा हा konkani माणसाचा आहे. मात्र konkani माणसाने आपल्या इज्जतीला किती खड्डे पडलेत आणि आपले राजकारणात किती वजन उरलंय हे लक्षात घ्यायला हवं. कारण प्रचंड खर्चिक असूनही आणि हजारोंच्या शेत जमिनीतून जात असतानाही बावन्न हजार कोटींचा आणि सातशे दहा किलोमीटरचा समृद्धी महामार्ग तीन वर्षात पूर्ण होतो. त्याचवेळी भारताच्या कॅलिफोर्नियातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाचे तेरा वर्षात तीन तेरा वाजतात याला काय म्हणायचं, याचे आत्मचिंतन konkani माणसाने हे करायलाच हवं. यंदाचा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. किनारपट्टीवरचा हा सर्वात मोठा उत्सव आहे, त्यामुळे konkani माणसाची लगबग सुरू झाली आहे. मात्र तुम्ही खाजगी गाडी घेऊन अथवा बसने एस टीने गावी जायचं प्लॅनिंग करत असाल तर विचार करूनच निघा. मुंबई गोवा महामार्गावरून जाणारच आहात तर अन्य सामानासोबत थोडा संयम आणि सर्वपक्षीय नेत्यांसाठी सोबत अस्सल konkani शिव्यांचं बोचकं पण नक्कीच घेऊन जा.